मी आज तुळजा भवानीच्या दर्शनासाठी आलेली आहे. देवदर्शनाची यात्रा आहे असं नाही, तर ही एका संकल्पाची यात्रा आहे. यात्राही म्हणता येणार नाही. आजचा दिवस हा माझा कार्यक्रम 5 जूनला पर्यावरण दिन असतो, पण मी संकल्प केला आहे की 5 जूनलाच फक्त पर्यावरण दिवस, जसं फक्त महिला दिन 8 मार्चलाच साजरा केला जातो आणि वर्षभर मात्र महिलांना स्वतःच्यासाठी संघर्ष करावा लागतो, तसं पर्यावरणाचं होऊ नये. आता 5 जून सोडून वर्षभर पर्यावरणाचे कार्यक्रम होत राहतील. आणि पर्यावरणामध्ये आता सगळ्यात महत्वाच्या विषयाला आम्ही हात घातलाय आणि जो आपण तात्काळ त्याच्यावर ऍक्शन घ्यायची गरज आहे, तो म्हणजे सिंगल यूज प्लास्टिक आपण बंद केलं पाहिजे. यासाठी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा देवस्थान आणि तीर्थक्षेत्रांना आवाहन केलेलं आहे की तिथे जे फुलांची दुकानं असतात, प्रसादाचे असतात, त्याच्यात त्यांनी जे प्लास्टिक ऱ्हास होत नाही असं एकल प्लास्टिक वापरू नये. आणि आता जे प्लास्टिक त्यांच्याकडे ऑलरेडी जमा आहे ते जमा करून नगरपालिकेच्या आणि संबंधित लोकांच्या हवाले करावं, जेणेकरून ते डिस्कार्ड करता येईल किंवा त्याला रिसायकल करण्यासारखं असेल तर रिसायकल करता येतं. पण जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ते कधीही संपत नाही, ते कंपोज होत नाही. 100 वर्ष, 200 वर्ष, 300 वर्ष सुद्धा ते टिकतं आणि ते वातावरणामध्ये चुकीच्या पद्धतीने त्याचे परिणाम होतात. म्हणून आम्ही सिंगल यूज प्लास्टिकच्या विरोधात आम्ही आवाहन केलेलं आहे. मी 5 जूनला मुंबईमध्ये गिरगाव चौपाटी येथे कार्यक्रम घेतले. तसेच आम्ही मंत्रालयात स्वतः मुख्य सचिव आणि बरेच सचिव एकत्र येऊन मंत्रालय प्लास्टिक मुक्त करूया, एकल प्लास्टिक मुक्त, म्हणजे आम्ही लोकांना सांगू शकतो की मंत्रालयामध्ये आम्ही सिंगल प्लास्टिकचा उपयोग आता पूर्णपणे बंद केला आहे. मंत्रालयामध्ये आता फाईल सगळे ऑनलाईन झाल्यामुळे आपण तिथे कागदांचा उपयोग बऱ्याच प्रमाणात कमी केलेला आहे. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर पण होतोय आणि कागदांचा जो प्रचंड वेस्ट व्हायचा ते पण त्याच्यामुळे आपण कमी करण्यामध्ये आपल्याला मोठं यश येत आहे. तसंच दगडूशेठ हलवाई गणपती आहे, सिद्धिविनायक आहे मुंबईचे, असे आम्ही आमच्या परळीचं वैद्यनाथ प्रभू आहे, तसं आम्ही वेगवेगळ्या देवस्थानांना आवाहन करतोय, त्या ट्रस्टला पण आवाहन करतोय की त्यांनी ही पावलं उचलावी. आणि जे प्लास्टिक बनवलं जातं सिंगल यूज, ते अवैधरित्या बनवलं जातं, त्याच्यावर सुद्धा छापे टाकून ते पूर्णपणे मुळावरच घाला करायचा, त्याचं प्रोडक्शनच बंद करायचं, असाही आम्ही एक प्रयोग करत आहोत. आणि म्हणून मग एक लोकांचा सहभागाशिवाय माझी योजना पूर्ण होऊ शकत नाही. <coughs> जलयुक्त शिवारमध्ये सुद्धा आम्ही लोकांना सहभागी व्हायला आवाहन केलं होतं आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला. तसंच याला सुद्धा खूप लोक प्रतिसाद देत आहेत.
आता हळूहळू त्याला तो संस्काराचा भाग होईल. आता माझ्या घरी येताना लोक प्लास्टिक आणणं बंद केलंय. मी लोकांना आवाहन केलंय की मला कशाला शाल श्रीफळ देता, मला 11 पिशव्या द्या कापडाच्या आणि त्या पिशव्या मी ज्यांच्याकडे प्लास्टिक आहे त्यांना देईन. की एक नाही का आपण मध्ये असं आंदोलन, रस्त्यावर कोणी कचरा करतोय तुमकडे तर आपण त्याला थांबून विचारतो जाब, तसं आपण करू आणि एक जनजागृती आणि सरकार असं म्हणून ते एकल प्लास्टिक बंद करण्याचा आपण निश्चय करू असा एक संकल्प.